मंडळी रामराम. खरंच घोगरेताई विखे साहेबांना मात देऊ शकता का? हा जो काय हेडिंग दिली मी व्हिडिओला, खरंच या संदर्भातच आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. काल दिवसभर शेवटच्या दिवशी प्रचार यंत्रणाचा शेवटचा दिवस होता प्रचार करण्याच्या पक्षांना, उमेदवारांना. तो प्रचार प्रत्येक उमेदवाराने आपापल्या परीने आपापल्या योग्यतेने केलेला आपण बघितला असेल. तर सगळ्यात चर्चा आमच्या भागामध्ये झाली होती ते घोगरेताईंची आणि विखे साहेबांची. तसं आमच्या मतदारसंघामध्ये सात आठ दहा उमेदवार आहे, परंतु बाकीचे एक अपक्ष पिपाडा साहेब सोडले तर दुसऱ्यांचं काय म्हणजे नाव घेण्या इतकंही पण त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली नाही. एक वंचित आघाडीचे एक उमेदवार फिरताना दिसले थोडेसे, काही एक दोन सदाफळ म्हणून एक अपक्ष उभे ते दोन चार वेळेस फिरताना दिसले, परंतु त्यांचा प्रभाव म्हणावा असा मतदार मतदारावर पडला असं वाटत नाही मित्रांनो. खरी चर्चा घोगरेताई, प्रभावतीताई घोगरे आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संदर्भातच ती झालेली आपण बघत असाल. मतदारसंघाचं चर्चा केली तर काय झालं मित्रांनो, एक दोन वर्षापूर्वी गणेश कारखान्याची निवडणूक झाली आणि ह्या गणेशमध्ये विखे साहेबांचा पराभव झाला, त्यांच्या पॅनलचा पराभव झाला. त्यापासून एक चर्चा होली झाली. त्यावेळेस या घोगरे मावशींनी, घोगऱ्या घोगरे काकूंनी जे काही प्रचार केला त्या सभेमधून, त्यापासून त्या जास्त लोकांमध्ये प्रसिद्ध झाल्या किंवा त्यांचे जे काही बोलण्याचे टॅक्ट, त्यांनी जे काही मुद्दे मांडले ते लोकांनी, जनतेने, इथलच्या जनतेने उचलून धरले. दडपशाही त्यावेळेस पण दहशतीचं झाकण उग उडलं वगैरे, आणि त्यांना जो सपोर्ट होता कोपरगावचे कोल्हे आणि संगमनेरचे थोरात साहेब या दोघांच्या सपोर्टने त्या हे करत होता. आणि त्यापासून त्यांनी जो काही टेम्पो उभा केला होता आपल्या नावाचा, आपल्या प्रचाराचा, आपल्या बोलण्याचा, त्यामुळं त्यांना कदाचित हे तिकीट दिलं असेल किंवा त्यापासूनच त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवायची म्हणून तयारी केली असेल. तर विखे साहेबांना विरोध म्हणजे सहज सहज गोष्ट नसते, कारण विखे साहेबांची शक्ती, ताकद, एवढ्या वर्षापासून त्यांच्या पिढी जात असलेली ह्या मतदारसंघावर असलेली पकड, हे सगळ्या गोष्टी विरुद्ध उभं राहायचं म्हणजे प्रचंड ताकद लागणार आहे. आणि घोगरे काकूंना त्या मानाने काँग्रेस आणि थोरात साहेब यांनी चांगल्या प्रकारे सपोर्ट केला. प्रचार प्रचार सभेमध्ये पण बऱ्याच प्रमाणात सुरुवातीला त्यांनी आघाडी घेतलेली आपण बघत असून प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या. मोठमोठे नेते, प्रियंका गांधी राहत्यामध्ये येऊन त्यांनी मोठी सभा घेतली, परंतु आता त्या सभेचा प्रभाव किती पडणार आहे. तसंच शरद पवार साहेब येऊन त्यांनी सभा घेतली या मतदारसंघामध्ये, परंतु ह्या सभेमधून ज्यांनी जे काय मांडलं ते ह्या लोकांना पटेल का नाही माहीत नाही, कारण प्रियंका गांधींनी जे काय मुद्दे उपस्थित केले होते ते स्थानिकचा विषयच नव्हता. त्यांनी काय ते लाडक्या बहिणीच्या याच्यावर थोडीशी टीका केली, परंतु ती पण टीका मतदारसंघातल्या भगिनींना, महिलांना आवडलेली आहे असं काय वाटत नाही. म्हणजे जे काय त्यांनी लाचार वगैरे म्हटलं, आता हाच संदर्भ जर उभा केला तर पंधरा रुपयासाठी पंधरा हजारासाठी तुम्ही लाचार झाला का, ते पण तीन हजार देणार आहे ना त्यांची सत्ता आली तर मग ते लाचार होणार नाही का? आता असे अनेक मुद्दे होतात. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा त्यांनी जो काय उभा केला बागुलबाग की विखे साहेबांची प्रचंड दहशत आहे मतदारसंघामध्ये, दडपशाही आहे वगैरे वगैरे, त्यांनी उदाहरणं देऊन प्रत्येक ठिकाणी केलं बघ. परंतु त्यांना जे काही गैरसमज झाला होता की गणेश नगरच्या निव गणेश कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विखे साहेबांचा पराभव झाला, त्यामुळे कदाचित आपण इथं त्यांना ताकदीने विरोध करू शकू. परंतु विखे साहेबांच्या दृष्टीनं हा विचार करायचा झाला तर घोगरेताई, घोगरे काकू आपण म्हणू, सगळे काकू म्हणता म्हणून काकू म्हणून त्यांनी भाषणाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे भाषणं केले, चांगली प्रचंड प्रतिसाद त्यांच्या भाषणाला मिळाले आणि मतदारसंघामध्ये वारे फिरणार वारे फिरणार म्हणून येऊ राहिले. परंतु <clears throat> निवडणुकीचा प्रचार आणि प्रत्यक्ष मतदान याच्यामध्ये प्रचंड तफावत असते मित्रांनो. तसं प्रचार प्रचार सभेला जर लोकांची संख्या उपस्थित राहिली तेवढेच लोक मतदान करतील असं काय नसतं. तसं जर असतं तर आपले मनसेचे अध्यक्ष राजसाहेब सत्तेवर येऊन बसले असते का, कारण त्यांच्या सभेला प्रचंड मोठी गर्दी असती, परंतु लोक मतदान करत नाही. म्हणजे विखे साहेब विखे साहेबांच्या विरुद्ध ज्या काकी उभ्या आहे त्यांच्या सभेला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला, प्रत्येक ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या, परंतु त्या सभेला आलेले लोक कोणते होते, कशा प्रकारे आणले गेले हा दुसरा विषय. परंतु सभेमध्ये उपस्थिती असली, सभा चांगल्या झाल्या म्हणजे ते तो उमेदवार निवडून येईल असं काय नसतं. कारण निवडणूक निवडणुकीमध्ये निवडून येण्याचे गणित फार वेगळे असतात हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आर्थिक शक्ती असते, संघटना असते, मजबूतीकरण असतं, सगळ्या गोष्टी असतात, लोकांवरची पकड असते, मतदारसंघावरची पकड असते, प्रत्येक गावाचा इतिहास त्या उमेदवाराला माहिती हवा आहे, प्रत्येक गावामध्ये कशा प्रकारचे कोणत्या समाजाचे किती मत आहे, मतदार आहे, कोणत्या समाजाचं होल्ड आहे या मतदारसंघावर हे पण माहिती असतं. आता हे सगळ्यांची घोगरेताईंना असं वाटलं की आता जे काही मुस्लिम एक गठ्ठा मतदान लोकसभेमध्ये केलं होतं मुस्लिमांनी महायुतीच्या विरुद्ध किंवा भाजपाच्या विरुद्ध, तसंच इथं होऊ शकेल अशी त्यांची धारणा असेल आणि कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडीशी आशा त्यांना उत्पन्न झाली असेल. परंतु त्या विसरल्या की विखे साहेबांचा जो काय प्रचंड होल्ड या मतदारसंघावर आहे ते सहजासहजी हा मतदारसंघ हातातून जाऊ शकणार नाही. ते सगळे धोरणं जर पाहिलं तर विखे साहेबांची आपण ताकद जर बघितली मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये त्यांची एक संघटना म्हणजे मोठी संघटना तर आहेत, पण प्रत्येक गावामध्ये एक त्यांचा मानणारा मोठा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतो. जर कारखान्याचा जरी पराभव झाला असला पण कारखान्याचे मतदार हे थोडे असतात, सभासद लोकच मतदान करतात आणि लोकसभे म्हणा किंवा विधानसभामध्ये सगळी जनसामान्य जनता मतदान करत असते, तिथं काही असं ठराविक नसतं. परंतु परंतु विखे साहेबांचा जो प्रभाव आहे मतदारसंघामध्ये, त्यांच्या आठव्यांदा ते या विधानसभेमध्ये निवडणूक लढवतात. त्यांनी अनेक जमेच्या बाजू त्यांच्या आपल्याला धरता येईल. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड मोठी युवकांची शक्ती उभी केलेली आहे सुजयदादाच्या माध्यमातून, आणि त्या जनसेवेच्या माध्यमातून अनेक युवकांना वेगवेगळे गोष्टी देण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी उभ्या केलेल्या आहे. तसं घोगरे काकूंच्या मागं तसं काही ताकद नाही. आर्थिक शक्ती म्हणावं तर ती विखे साहेबांपेक्षा तुटपुंजीच आहे. तर थोरात साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये शक्ती पुरवतील का इकडं पुरवतील तो एक विषय, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे काय आणि संघटना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे विखे साहेबांच्या म्हणजे भाजपच्या संघटनेव्यतिरिक्त विखे साहेबांची स्वतःची एक संघटना आहे, स्वतःचं एक मतदार त्यांच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जे काही वेगवेगळे सहकार क्षेत्राच्या माध्यमातून ज्या ज्या वेगवेगळ्या संस्था विखे साहेबांनी उभ्या केलेल्या आहे, प्रवरा एज्युकेशन म्हणा, प्रवरा मेडिकल ट्रस्ट म्हणा, प्रवरा बऱ्याच गोष्टी त्यांनी उभ्या केलेल्या आहे, सोसायटीच्या माध्यमातून म्हणा, प्रत्येक त्यांचा होल्ड ह्या सगळ्या गोष्टीवर आहे. सहकार क्षेत्रावर प्रचंड होल्ड विखे साहेबांचा आहे. त्या माध्यमातून मोठा जनसमुदाय त्यांच्या मागं उभा आहे. आणि ह्या सगळ्यांना तोडायचं काकूंना जमणार आहे का, हा एक विषय. काय जे सध्या शेतकरी नाराज आहे, सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. आणि मित्रांनो एक सांगतो, जरी महाविकास आघाडीचं सरकार जरी आलं तरी शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही एवढ्या मोठ्या त्यांची जी आशा आहे. अडीच वर्षात बघितलं आपण, अडीच वर्षामध्ये कुठं सोयाबीनला दहा हजार रुपये भाव होता किंवा दुधाला पन्नास रुपये भाव होता, ह्याच प्रमाणात होता. परंतु एक प्रिपरेशन किंवा एक रणनीती म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केलेला आहे. शरद पवार तर दहा वर्ष दहा पंधरा वर्ष त्यांची सत्ता होती, दहा वर्ष कृषी मंत्री होती, त्यावेळेस काय शेतकरी सुखी होता का? पाच लाख लोकांनी आत्महत्या केली होती त्या काळात येऊन महाराष्ट्रामध्ये, म्हणूनच त्यांची सत्ता गेली ना. आज जरी ते टीका करत असले हो शेतकऱ्यांना भाव नाही, परंतु हा मुद्दा गौण आहे, कोणतेही त्याच्यावर विचार करणार नाही. कर केला असेल तर लोक एक दोन टक्के लोक हे करणार, त्याच्यावर रिॲक्ट होतील. परंतु इतर जे काय मतदानाचं यंत्रणा असती, मतदान करण्याची जी काय कल्पना म्हणजे जे काय गणित असतात ते वेगळे असतात, जातीय जे गणित असतात. आता मुस्लिम समाज जरी विखे साहेबांच्या बाजूने दिसत असला तरी सगळा मुस्लिम समाज विखे साहेबांना मतदान करेल असं नाही, त्यापैकी बराचसा भाग हा घोगरे काकूंना मतदान करेल. आता त्याच्यावरच त्यांची आशा आहे खरं म्हणजे, जे काही प्रवरा पट्ट्यातला त्यांचा नातेवाईक किंवा जवळचे हे लोक मतदान करतील, कारण प्रवरा पट्ट्यामध्ये तर पूर्ण होल्ड विखे साहेबांचा आहे. राहिला भाग राहता भागातला, राहता भागातूनच जास्त विरोध प्र विखे साहेबांना होत असतो, परंतु तिथं मग विखे राहता भागात सुद्धा आता बऱ्यापैकी होल्ड विखे साहेबांनी केलेला आहे युवकांच्या संघटनेच्या माध्यमातून. काल आपण बघितलं असेल विखे साहेबांची प्रचंड मोठी रॅली शिर्डी राहता भागातून उभी राहिली होती. आणि शेवटच्या दिवशी घोगरे काकूंची कुठे सभा झालेली काय ऐकण्यात आली नाही. म्हणजे शेवट दोन दिवस तर प्रचार यंत्रणेमधून त्यांची यंत्रणा तर गायबच होती. म्हणजे काँग्रेसची जी संघटना आहे आहे मोडकी तोडकी थोडीशी, ती काय थोडीफार आहे, ती थोडीशी त्यांच्या मागे उभी राहू शकते. आणि जे काही थोडेसे नाराज झालेले मतदार कारखान्याच्या माध्यमातून जे काही रिटायरमेंट झाले त्या लोकांना पैसे दिले गेले नाही, अशी एक त्यांची ओरड आहे. माझं एक चर्चा झाली एका रिटायर व्यक्तीशी, त्यांनी बऱ्याच प्रकारे आरोप प्रत्यारोप केले. आता माझ्याजवळ बोलले, सार्वजनिक नाही बोलले ते, परंतु थोडेफार लोक असतील, हजार जास्तीत जास्त हजार पाचशे लोक, त्या माध्यमातून पण ते त्यांचं कन्व्हिन्स करू शकतात. जरी ती व्यक्ती असेल पण त्यांच्या घरातून घोगरे काकूंना मतदान पडेल असं काही नाही, कारण पन्नास साठ वर्ष कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी सेवा केलेली आहे आणि विखे साहेबांचं जे काही काम आहे, नातेवाईक आहे, सगळे हे गोष्टी माळी समाजाचा मोठा होल्ड ह्या मतदारसंघामध्ये आहे. आणि माळी समाज पूर्ण हा ओबीसीच्या म्हणजे ओबीसी समाज जवळजवळ बऱ्याचपैकी भाजप का किंवा महायुतीच्या बाजूने उभा राहिलेला आपण सर्व निवडणुकीमध्ये बघत असाल. त्याचप्रमाणे ओबीसी समाज, आदिवासी समाज, दलित समाज हा प्रचंडपैकी विखे साहेबांच्या पाठीमागं उभा राहिलेला आपण बघत असाल. म्हणून जरी काकींच्या प्रचारामध्ये अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले, दहशतीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला किंवा वेगवेगळे गोष्टी दाखवून विखे साहेबांनी कशा प्रकारे विकास केला नाही या सगळ्या गोष्टी दाखवण्यात आल्या असल्या तरी सुद्धा विखे साहेबांचा जो पगडा आहे या मतदारसंघावर प्रचंड ताकद सगळ्याच बाबतीत, आर्थिक, सामाजिक आणि संघटनाच्या दृष्टीनं हे सगळे सगळ्या बाबतीत काकींपेक्षा सरस विखे साहेबांचा आहे. तिसरा मुद्दा, पिपाडा साहेब जे काय मागच्या पंधरा एक पंधरा वीस वर्षापूर्वी विखे साहेबांच्याच विरुद्ध उभे राहिले होते आणि बऱ्यापैकी चांगली टक्सर टस्सर त्यांनी विखे साहेबांना दिली होती. ते सुद्धा दहशतीचा मुद्दा घेऊन लढतात, परंतु राहता व्यतिरिक्त इतर ठिकाणी त्यांना मतं पडतील अशी काही गॅरंटी नाही. म्हणजे विखे पिपाडा साहेबांचं तर म्हणजे एक दोन सभा त्यांच्या झाल्या, परंतु त्यांच्या सभेला जेवढा काय प्रतिसाद पाहिजे तेवढा काय मिळालेला आपल्याला दिसून येत नाही. त्यांनी भाषणातून किंवा जाहिरातीतून जे काय केलं असेल ते केलं असेल, परंतु मला नाही वाटत त्यांचे काही प्रभाव मतदारसंघामध्ये पडेल म्हणून. राहिले दुसरे उमेदवार वंचित आघाडीचे, तर ते तेवढ्यापुरतं त्यांचे जे काही ठराविक मतदार आहे ते त्यांना मतदान करणारे, अपक्ष त्यांचे ठराविक मित्रमंडळ मतदान करणारे. तसं पाहिलं तर खरी लढत ही काकू आणि विखे साहेब यांच्यामध्येच आहे. आणि काँग्रेसची सध्याची परिस्थिती पाहता काँग्रेसची एवढी मोठी संघटना नाही, त्यांचं जे काही सगळा होल्ड आहे तो फक्त मुस्लिम मतदानावर आणि दलित मतदानावर, परंतु विखे साहेबांचा असलेला पगडा आणि संघटना याच्या जोरावर ते ही जी ही जी निवडणूक आहे ती सहजपणे जिंकू शकतात असं मला तरी वाटतं मित्रांनो. आता मतदार काय ठरवतील ते माहीत नाही, कारण आजच्या दिवस आहे उद्याचे दिवस आहे, म्हणून आजच्या दिवस गुपचूप प्रचार चालणार आहे. तो प्रचार कसा चालतोय सगळ्यांना माहिती आहे, त्यावर काही मी बोलत नाही मित्रांनो. परंतु त्या बाबतीत सुद्धा विखे साहेब प्रचंड पुढे आहेत काकूंपेक्षा. फक्त जनतेने किंवा जे काय बदलाचं वार आहे ते जनतेने किती मनावर घेतलं हा उद्याच्या निवडणुकीनंतर आपल्याला तेवीस तारखेला समजणार आहे समजणार आहे. पण मला वाटतं साहेब, वैयक्तिक माझं मत असं आहे मित्रांनो की विखे साहेबांना काकू मात देऊ शकणार नाही. बघा आपल्याला काय वाटतंय, सगळ्या गोष्टीचा विचार करून सामाजिक स्थिती, इथलचं वातावरण, दोन्ही नेत्यांची तफावत, महायुती आणि महाविकास आघाडीची ध्येय धोरणं आणि समाजावर असलेली पकड, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही निवडणूक लढवली जात आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये विखे साहेब काकूंपेक्षा सरस आपल्याला दिसतात. फक्त काकूंची जी जमेची बाजू होती, गणेश कारखान्यामध्ये विखे साहेबांचा पराभव केला, तेवढ्या एका संघ एका कारखान्याच्या याच्यावर विखे साहेबांना मात देऊ शकतील असं मला तरी वाटत नाही मित्रांनो. परंतु आता जनता काय ठरवेल ते आपण आपल्याला तेवीस तारखेला दिसणारच आहे. त्यामुळं सगळ्या सर्वांगीण विचार करून आपल्याला उद्याला मतदान करायचं आहे. परंतु माझ्या वैयक्तिक मत असं आहे, सगळे दृष्टिकोनातून राजकीय जो काय अभ्यास करतो मी त्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर काकूंनी किती प्रकारे भाषणं, चांगल्या प्रकारे भाषणं केले, किती काही केलं तरी पण संघटना आणि आर्थिक शक्ती या जोरावरती विखे साहेब विखे साहेब यांना काकूंना धूळ चारतील एवढं बाकी निश्चित मित्रांनो निवडणुकीमध्ये. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.